मार्गशीर्ष गुरुवार उपवास नाही केला तरी चालेल, पण या 9 चुका टाळा. मार्गशीर्ष गुरुवारी काय करावे आणि काय करू नये? नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष गुरुवार उपवास केला नाही तरी चालेल, पण या चुका करणे टाळा. या महिन्यात काय करावे आणि काय करू नये? मार्गशीर्ष महिना हा भगवान श्री विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा आवडता महिना समजला जातो. तसेच या महिन्यात दर गुरुवारी महालक्ष्मीचे व्रत देखील केले जाते. धार्मिक मान्यतेनुसार या व्रताचे पालन केल्याने भक्तांवर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपाही राहते. सोबतच ऐश्वर, यश, सुख, समृद्धी प्राप्त होते. दर गुरुवारी घरामध्ये घट मांडून महालक्ष्मीच्या मातेची पूजा केली जाते. या महिन्यामध्ये एखाद्या वर्षी 4 गुरुवार असतात किंवा एखाद्या वर्षी 5ही गुरुवार असतात. या वर्षी 2025 या वर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकूण 4 गुरुवार असणार आहेत. तर या महिन्यातील पहिला गुरुवार असणार आहे 27 नोव्हेंबरला, दुसरा गुरुवार आहे 4 डिसेंबरला आणि तिसरा गुरुवार आहे 11 डिसेंबरला, तसेच चौथा गुरुवार हा 18 डिसेंबरला आहे. तसेच मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी या व्रताचा प्रारंभ केला जातो आणि मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन केले जाते. पण काही जणांना काही अडचणींमुळे मार्गशीर्ष महिन्यात या व्रताचे पालन करणे जमले नाही, तर कोणत्याही महिन्यातील पहिल्या गुरुवारी तुम्ही हे व्रत करू शकता आणि त्याच महिन्यातील शेवटच्या गुरुवारी या व्रताची सांगता देखील करू शकता. आपल्याला महालक्ष्मीची कृपा प्राप्त होते. त्याचबरोबर सगळ्यांना पडणारा नेमका प्रश्न तो म्हणजे पूजा कधी मांडावी, पूजेची योग्य वेळ कोणती आहे. तुम्ही सकाळी स्वच्छ स्नान करून पूजेची जागा स्वच्छ करून त्या ठिकाणी पूजेची मांडणी करावी. पण काही कारणास्तव तुम्हाला सकाळी लवकर पूजा मांडणे जमले नाही तर तुम्ही कमीत कमी 12 वाजेपर्यंत पूजा मांडून घ्यावी. म्हणजेच तुम्हाला 12 वाजण्याच्या आतमध्ये पूजा मांडून घ्यायची आहे. त्यावेळी तुम्हाला जमलं नाही तर मग तुम्ही संध्याकाळी सायंकाळी 5 ते 7 दरम्यान पूजा मांडू शकता. ही वेळ पूजा मांडण्यासाठी अत्यंत शुभ मानली जाते, कारण याच वेळी माता लक्ष्मीचे आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. पण अगदीच दुपारी 12 ते 4 या वेळेत मात्र पूजा मांडू नये, कारण पूजा मांडणी नेहमी सात्विक आणि प्रसन्न वेळेतच व्हायला हवी, जेणेकरून माता लक्ष्मीसुद्धा अगदी आनंदाने आणि प्रसन्न मनाने वेळेत आपल्या घरामध्ये आगमन देखील करेल.
आणि महालक्ष्मी देखील प्रसन्न होईल. विधियुक्त शास्त्रोक्त पूजन कसे करावे? सर्वप्रथम पूजेच्या मांडणीसाठी सकाळी लवकर उठून स्नान करून सूर्यदेवाला जल अर्पण करावे. नंतर हातामध्ये फुले, अक्षता घेऊन या व्रताचा संकल्प करावा आणि आपल्या मनातील इच्छा ही प्रकट करावी आणि ही आपली इच्छा सफल होऊ द्या अशा प्रकारे पूजेचा संकल्प केल्यानंतर पूजा मांडणीची जागा व्यवस्थित झाडूने स्वच्छ करावी. सर्वप्रथम भूमिपूजन करावे. भूमीवर गंध, अक्षता, फुले अर्पण करून त्यावर पाट ठेवायचा आहे. त्या पाटावर लाल कपडाचं वस्त्रातून घ्यायचं आहे लाल कापड आणि त्यानंतर त्याच्यावरती सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला दीपपूजन करायचं आहे. दिव्याला फूल अक्षता वाहून दीपपूजन करावे, कारण कर्मसाक्षी दीप म्हणून दीपपूजन फार महत्त्वाचे आहे. घराच्या ईशान्य कोपऱ्यात किंवा जिथे तुम्ही देवपूजा करता त्या ठिकाणी मांडणी करावी. आता पूजा कशी करावी ते आपण पाहूयात. सर्वप्रथम भगवान गणेश मूर्तीला गंगाजल अर्पण करून पंचामृताने स्नान घालून तांदळावर ठेवावे. नंतर माता लक्ष्मीला मूर्ती असेल तर स्नान घालावे किंवा मग फोटो असेल तर फोटोवर पंचामृत शिंपडावे. हळदी कुंकू, अक्षदा, फुले लक्ष्मीला लाल फुले अर्पण करावीत. त्यानंतर नैवेद्यासाठी गणपती बाप्पांना गूळ, खोबरे व माता लक्ष्मीला 5 फळे ही अर्पण करावीत. मनोभावी देवीची प्रार्थना करत आपली इच्छा सफल होण्याचीही विनंती करावी. त्यानंतर माता लक्ष्मीला प्रिय असलेले एखाद्याचे म्हणजे कमळ ते तांदळानं काढून घ्यायचे आहे. नंतर चांदीचा तांब्या किंवा मग पितळेचा कलश असेल तर तोही तुम्ही स्थापन करावा. त्या कलशामध्ये थोडेसे गंगाजल टाकावे. गंगाजल नसेल तर साधे पाणी टाकावे. त्यानंतर कलशावर स्वस्तिक काढावे. नंतर 5 आंब्याची पाने ठेवावीत किंवा मग नागवेलीची 5 पाने ठेवावीत. 5 प्रकारच्या फळांची, फुलांची पाने त्यामध्ये ठेवावीत आणि मग साईडला ठेवली तरीसुद्धा चालतील. नंतर पाणी घालून झाल्यावर जर घरात असतील तर कलश यामध्ये दुर्वा टाकाव्यात, तुळशीपत्र टाकावे. त्यानंतर सुपारी आणि एक शिक्का टाकावा. त्यानंतर नारळाची स्थापना करून घ्यायची आहे. नंतर घंटीपूजन करून घ्यायचं आहे. घंटीला फुले, अक्षता वाहून तिचे पूजन करावे. घंटीचे पूजन झाल्यानंतर नारळाची शेंडी वर असेल अशा नारळ आपल्याला कलशावर ठेवायचा आहे. लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा श्रीयंत्र आपण पूजेसाठी वापरू शकता. लक्ष्मी मातेचा फोटो असेल तर तो फोटो ठेवण्याआधी त्याखाली थोडेसे तांदूळ ठेवावेत. मग तांदूळ तो फोटो किंवा मग मूर्ती असेल तर त्या मूर्तीवरती ठेवावे. तांदूळ त्या मूर्तीवरती ठेवावे आणि श्री गणेशाची स्थापना करण्यासाठी नागवेलीच्या पानावर सुपारी ठेवावे. नागवेलीचे पान नसेल तर मग थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर सुपारी ठेवावी. अशी झाली आपली पूजा मांडणी. पाठासमोर रांगोळी काढावी किंवा मग फुलांची आरस घालून थोडीशी सजावट करावी. नंतर श्री महालक्ष्मी व्रताची कथा वाचावी आणि नंतर श्री महालक्ष्मी महात्म्य देखील वाचावे. देवीला नैवेद्य अर्पण केल्यानंतर हात जोडून पोथीला छापलेले असतात ते म्हणावे. अष्टक म्हणण्यापूर्वी आपल्या मनातील काही इच्छा असतील तर ते देखील देवीला सांगून ती इच्छा पूर्ण व्हावी, फलदायी व्हावी अशी देखील देवाला मनोभावे विनंती करावी. मग नंतर निरंजन ओवाळून आरती करावी. रात्री महालक्ष्मीची पूजा करावी. एखादा गोड पदार्थाचा नैवेद्य देखील दाखवावा आणि गाईला देण्यासाठी एका पानावर गोग्रास काढून ठेवावा व तो घास गाईला नेऊन द्यावा. नंतर कुटुंबातील सर्वांनी भोजन करावे. दुसऱ्या दिवशी पूजेची सांगता करावी. स्नान केल्यानंतर कलशातील पाणी वेगवेगळ्या झाडांना टाकावे. त्यानंतर देवाची स्थापना ज्या ठिकाणी आपण केली होती त्या ठिकाणी 3 वेळा हळदी कुंकू वाहून नमस्कार करावा. अशा प्रकारे मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी श्री महालक्ष्मीची पूजा करावी. यामुळे माता महालक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून येणारे सर्व गुरुवारीही व्रत अगदी न चुकता दरवर्षी व्रत केल्यास आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, आनंद येतो. त्या घरावर माता लक्ष्मीची विशेष कृपा राहते. श्री लक्ष्मीने पद्मपुराणात सांगितले आहे की माझे हे व्रत जो कोणी नित्य नियमाने करेल त्याच्या घरी सदैव सुख समाधान राहील व मनोभावे ही व्रत सर्वांनी ऐकावे आणि हे करावे. 7 सुवासिनी किंवा मग 7 कुमारिका जमले नाही तर एक सुवासिनी किंवा मग एक कुमारिका श्री महालक्ष्मी स्वरूप समजून त्यांना हळदी कुंकू देऊन प्रसाद म्हणून एक एक फळ आणि एक एक कथेची पुस्तक म्हणजेच व्रतकथेचे एक एक पुस्तक द्यावे. इच्छेनुसार एखादी भेटवस्तू देखील तुम्ही देऊ शकता. नंतर त्यांची ओटी भरावी, त्यांना भावपूर्ण नमस्कार करावा. या दिवशी कन्यापूजन देखील करता येते. शक्य असल्यास ब्राह्मणाला शिधा व दक्षिणा देऊन नमस्कार करावा. हे व्रत स्त्री पुरुष दोघेही करू शकतात. महालक्ष्मी व्रत करण्यासाठी व्रत नियम. आता आपण काही छोटेसे नियम पाहूयात जेणेकरून आपले व्रत पूर्ण होईल. आपण या व्रताच्या नियमांचे अगदी व्यवस्थित पालन करू.
सगळ्यात पहिला नियम म्हणजे अंघोळ न करता पूजेच्या साहित्याला हात लावू नये. बुधवारी सूर्यास्तापासून ते शुक्रवारी सूर्योदयापर्यंत कांदा, लसूण, मांसाहार घेऊ नये. व्रता दिवशी चुकूनही घाणेरडे किंवा मळकट कपडे घालू नये आणि हे कपडे घालून पूजेलाही बसू नये. एखाद्या गुरुवारी आपल्याला काही कारणाने गुरुवारची पूजा करणे जमणार नसेल तर स्वतः तुम्ही किंवा मग मासिक धर्म तुम्हाला असेल तर या कारणामुळे आपण पूजा मांडू शकला नाही तर त्या दिवशी फक्त तुम्ही उपवास करावा आणि मासिक धर्म आला असेल तर घरामध्ये इतर व्यक्तींकडून तुम्ही ही पूजा करून घेऊ शकता, पूजा मांडून घेऊ शकता. प्रत्येक महिन्यातील गुरुवारचे व्रत कोणीही करू शकते, तरी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत ज्यांना वर्षभर करायचे आहे त्यांनी वर्षभर देखील करावे. विवाहित स्त्रिया किंवा पुरुष सर्वजण या व्रताचे पालन करू शकतात. हे व्रत दिवसभर उपवास करून केले पाहिजे. मध्येच उपवास सोडू नये. संध्याकाळी आरती करूनच मग उपवास सोडावा. या व्रतामध्ये तुम्ही उपवासाला लागणारे पदार्थ खिचडी, दूध, चहा, कॉफी, फळे यांसारखे पदार्थ खाऊनच हा उपवास करू शकता. संध्याकाळी लक्ष्मीची पूजा करून पूजेमध्ये महालक्ष्मीची व्रत कथा आवर्जून वाचली पाहिजे. नैवेद्य अर्पण केला जातो, मग हा उपवास सोडला जातो. निरंकार उपवास पेलत नसेल तर शक्यतो थोडं काहीतरी खाऊनच या दिवशी उपवास करावा. उपवासाचे पदार्थ खाऊ शकता. रात्री भोजन करावे, त्यामुळे पती पत्नी दोघांनी मिळून हे व्रत करू शकतात. हे व्रत करताना काही आकस्मिक कारण अडचण आल्यास पूजा आरती दुसऱ्या कोणाकडूनही तरी तुम्ही करून घेऊ शकता. उपवास मात्र स्वतःच करा. अशा वेळी गुरुवारच्या संख्येमध्ये तो गुरुवार पकडू नये. नंतर दुसऱ्या महिन्यात येणाऱ्या गुरुवारी पूजेची सांगता करावी. व्रत पूजा, महालक्ष्मीची कथा ऐकणे, शेजाऱ्यांना बोलावणे मात्र एकाग्र व शांत चित्ताने वाचावे. शेवटच्या दिवशी म्हणजे शेवटच्या गुरुवारी सकाळी किंवा संध्याकाळी सकाळी या व्रताचे उद्यापन करावे. व्रताच्या दिवशी रात्री गोड जेवण करून नैवेद्याला देवीला नैवेद्य दाखवावा. हा उपवास सोडावा. गुरुवारी घरातील फरशी पुसू नये, तसेच कोणत्याही साफसफाईचे कामसुद्धा गुरुवारी करू नये. अशी कामे आदल्या दिवशी करावीत. देवीला हळदी कुंकू लावून प्रथम नारळ उचलावा आणि मग तो नारळ आपल्या डोक्याला स्पर्श करावा. नंतर तो नारळ काढून बाजूला ठेवायचा. कलशामधले पाणी थोडे असावे, ते पाणी घरामध्ये सर्वत्र शिंपडून घ्यावे.
नंतर ते पाणी झाडांना घालावे. तुळशीमध्ये हे पाणी ओतणे. उद्यापनानंतर तांदूळ यापासून कोणताही गोड पदार्थ किंवा शाकाहारी पदार्थ तुम्ही तांदळाचा बनवू शकता. नंतर महालक्ष्मीला देवीला वाहिलेली फुले कुठेही टाकून देऊ नका. यामुळे ती उद्यापनानंतर तांदूळ किंवा कोणताही गोड पदार्थ बनवा, शाकाहारी पदार्थ बनवावा. नंतर महालक्ष्मी देवीला वाहिलेली फुले कुठेही टाकू नयेत. यामुळे ती फुले पायाखाली येऊन देवीचा अपमान होतो. त्यामुळे दर गुरुवारी श्री महालक्ष्मी व्रत करून देखील देवीची यथासांग पूजा करावी. अशा प्रकारे व्रत करून शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे. मार्गशीर्ष महिन्यात भगवान श्री हरी विष्णूंना व माता लक्ष्मीला हा महिना समर्पित आहे. या महिन्यातील गुरुवारी देवपूजा शंख यांनी माता लक्ष्मी व श्रीहरी विष्णूंनी कृष्ण स्नान घालून अभिषेक करावा. शंख हे माता महालक्ष्मीचे आवडते स्थान आहे. महालक्ष्मीच्या गळ्यात कवड्यांची माळ आपण पाहिली असेल. देवपूजेमध्ये कवड्यांची माळ कवडे ठेवून पूजा करून त्या धनवृद्धी होते. त्यामुळे माता लक्ष्मी आपल्याला कमळात विराजमान आहेत. गुलाबी कमळ तिला अर्पण करावे. त्यानंतर माता लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये अखंड राहतो. उपवासाच्या दिवशी कोणाला अपशब्द बोलू नये. शक्य तेवढे लक्ष्मीचे नामस्मरण करावे. त्यामुळे आपल्या पूर्णपणे याचा संपूर्णपणे फळ मिळते. वरील व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ हाईप करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः.